हिला फोन करतो. ए कडी काढ की, बायकोला फोन करतो रे, दोन तीन दिवस झाला घरात गेलं नाही. हां हॅलो.
हॅलो, कुठं आहे हो?
हां आलोय पटणकोटीत मित्रापाशी राहायला आलोय.
काय तुम्हाला जर तर काय वाटतंय का नाही? येऊ नका बघा घराकडे, अनेक चार दिवस अजिबात घराकडे तोंड दाखवू नका बघा.
एवढं चिघळलंय?
एवढं चिघळले म्हणजे तुम्हाला काय जर तर वाटते का नाही हो? कशाला तिथं पुढं पुढं करायला गेल तसं तुम्ही? तुमचं काय पाहुणं पाय होतं काय, भावकी भाऊबंद आपण काय या गावचं का काय, कशाला जायचं तिथं पुढं पुढं करायला?
अगे समाजकार्य करावं, हात लावावं, माझं काय चुकलं? माझं जरा अंगात ओढलं मग भरघोस यश होतं त्यात.
काय ओल्ड मगचं भरघोस,
ऐक ऐक ऐक, माझी चूक काय नाही. स्मशानभूमीत दोन तीन प्रेत जळाली, ती जागा नव्हती, ह्यासनी म्हणलं तिथनं काढूया म्हणलं आणि वडा झाडाखाली पिपळा झाडाखाली म्हटलं धन देऊया म्हटलं. म्हणजे पिपळा झाडाला मला आग्या मऊ होतं, मधाच पोळ मला माहित नव्हतं का
तेवढं मधाचं पोळं दिसलं नाही तुम्हाला? एवढं मोठं आग्या मग मोठा असतोय, बॅरल एवढा असतोय की. आणि जरा तर काय तर वाटायला पाहिजे हो तुम्हाला. एक म्हातारा माणूस आलता, त्याचं नाक गुडघ्या एवढं झालं तर नाक त्याचं, आणि एक माणसाचं तोंड तर गाडग्यागत झाले. एक बाई दा- दाखवायला आलती मला, बघा आमच्या नवऱ्याला सगळं सुजलंय म्हटली, काय वय काय त्यांचं, असं करतात काय तुमच्या नवऱ्याला कळते का नाही हो म्हणून मला बा- बोलायला लागले तडा तडा, कसं वाटेल तसं. गल्लीत सगळी माझ्याकडे बघायला लागल्यात, कसं उगाच तोंडावर शिव्या देणार, खरं माघारी लोक चर्चा करायला लागल्यात हो.
नाही.
जायच नाही, असं करायचं नाही हो.
अगं मी कशाला करू प्रीताचं माझं, त्या पेरताचं माझं काय वाईट होतं, वांगाळ होतं का काय? माझ्या अंगात मस्ती आहे, मी काय आग्या मावशी कळ काढू? पण मला सांग, तिथं माती घालती, रक्षाशिवसेनेला दोघं ती घालतील, तिकडची ती असं काय तर ती माणसं राखून नव्हती, त्याचं लय बारं आई म्हणलं.
हम्म
आता ती तीन चार जण होती आणि आमची दीडशे होती,
हम्म ते दीडशेतला एक माणूस सरळ घरला आलेला नाही. एक तर माणूस आलता, पाहुणं कुठं गेल्यात काय कळना म्हणला, पटापटा नद्या ती उड्या मारल्या. ती एक इस्लामपुरात गावाला, एक मिरजत गावाला, एक तासगावात गावाला आहे. पवत पवत लोक घराकडे गेलीत. ही काय पद्धत झाली तुमची?
एवढ्या लांब गेले ती पळत.
मग प- अहो पाण्यात पडल्याशिवाय ती म- आग्या मग सोडत नाही म्हणतात ती. बडबडायला आली ती हू हू करून ते माणूस तर लागला तर हुंदकं द्यायलाच.
मग मी काय म्हणालोय, खरं मला एक बी माशी चावली नाही की एवढ्यात.
तेच म्हणालोय तुम्हाला काय झालं नाही. आणि तसंच इशीला मग लगेच आणि मला म्हणतील तुला काय तुझ्या नवऱ्याला काय झालेलं नाही आणि आमच्या नवऱ्याचं सगळं चावलंय म्हणून. ती बाई आधीच पलीकडची माझ्याकडे डोळे उठून बघायला लागल्या सारखी, तिच्या नवऱ्याचं तर तोंड गाडग्यागत झाले या.
मग मी काय केले सांग आता, मला माझ माशी चावली नाही, त्यासनी चावली, आता माझी काय
मग वय तेच म्हणालोय तुम्हाला, पुढे पुढे जायचं नाही हो, करायचं नाही पुढे पुढे तसं. कशात काय संबंध आहे त्या प्रेताचा आणि आपला? जायचं माणूस की म्हणून चार माणसाच्या पाठीमागे राहायचं आणि यायचं परत. एवढं पुढं पुढं तिथं नको इथं जाळा, तिथं नको ते करा हे करा, काय गरज होती तुम्हाला तिकडं नेऊन जाळायची मशानातनं बाहेर नेऊन?
नाही नाही नाही, मला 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 अक्कल आली आता. इथनं चिचुंद्री उंदरं मांजरं मिली तरी मी जात नाही बघायला ना.
नाही नाही, जाऊच नका तुम्ही. साधा उंदीर सुद्धा घरातला टाकाय जाऊ नका असं तुम्ही मेल्यावर. माझं मी बघतो काय करायचं ते. आणि आणि एक चार दिवस का नाही घराकडे तोंड दाखवाय येऊ नका. पोरं सुद्धा रडा लागलेत काय करून ठेवलं ये म्हणून.
अखर मला काय माहित, प्रेत जाळावं म्हणलं चांगलं काय तर सत्कार्य करावं, प्रेत जाळालोय वर आग्या मोबाईल मला का माहित
आणि ते तुमचं ओल्ड मगचं भरघोस यश कुठं पण दाखवत जाऊ नका, दुसऱ्यासनी अपयश येतंय त्यानं. तुम्हाला एकट्याला यश आलं म्हणून दुसऱ्यासनी पण येईल असं नाही.
का. मी बी आता एकट्याला फोन लावला होता, आब्या म्हणला एका एका माणसाला सव्वा सव्वाशे माश्या चावाल त्या म्हणला.
एका माणसाला सव्वाशे माशा म्हणजे डोसकं फिरल्या झाले म्हणलं, फुटबॉलगत माणसं दिसाल्यात म्हणला, हॉलीबॉलगत.
मग काय ते पलीकडचा माणूस तसं दिसायला लागलाय, ते शिव्या द्यायला लागल्या मला, तोंडावर येऊन शिव्या द्यायला लागले. आणि
नाही नाही की मी येतो, मी चार दिवसांनी येतो.
काय सगळी गल्लीत आबरू काढून ठेवलायसा. येऊ नका इकडे चार दिवस, अजिबात फरकू नका.
मी सांगतो बघ, तुला सांगतो त्यासनी हळू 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 मेळात घे, मी येतो बरोबर.
हळूहळू मेळात घेतो आणि काय तर तुमचं बी नाक बी काय तर फोडून घेऊन या इथं, म्हणजे दाखवायला बरं पडतंय. मला बी चावलंय म्हणून.
काय करू आता, मला कुत्रं जाऊन घेऊ मग?
ते काय करतसं मला काय सांगू नकासा. काय तर जरा नाकापाशी काय तर करून घ्या, तोंडाला काय तर करून घ्या. माशा चावल्यात असं दिसायला पाहिजे. मला बी चावलंय म्हणून सांगायला येतंय, मग काय करणार आहे?
अं, मग तसं करत नाही. मग आता काय करतो माहिती काय, आग्यामो हुडकतो पहिला आणि गरगरीत मिठी मारतो आग्यामोला. काय आहे घालून काय वाईट म्हणजे तिकडं. हा चांगला असताना का मी अंगाला घेऊ?
मग तिने म्हणू द्या तुमच्या नवऱ्याला कसं चावलं नाही आणि आमच्याच कसं नवऱ्याचं तोंड सुजल्यात म्हणून.
त्यासनी गे आलो का नाही मी, त्यासनी सांग, त्यासनी म्हणावं इंगळावरनं चालायला लावा मला म्हणावं, चापकानं हाना म्हणावं मला. हा
त्या पलीकडच्या माणसाला आधीच फोड्या होत्या तोंडावर आणि त्यात सगळं चावले, त्या फुटकुळ्या आणि त्या फुटकुळ्या, तोंड कसलं दिसायला लागले माहिती आहे का भयानक. त्याला बघन झाल्यात कोण, भ्या लागल्यात माणसं. त्या I picture मधला नाही का ते तोंडावर उठले हे सगळं गाठी गाठी, तसं दिसायला लागल्यात लोक.
बरं ठीक आहे की मी आहे इथे, मी चार दिवस येत नाही घराकडं. वातावरण जरा ही झाली की मला सांग मग. हा
सांगतो माझं मी. आणि परत असलं काय करायचं जायचं नाही बघा, अजिबात घरात घुसमिली तरी बाहेर टाकायला जायचं नाही.
मी नाही म्हटलंय ना, मग डास मारत नाही मी, तूच मारायचा. मी सांगतो इथं बसलाय बघ डा डोंगणाव म्हणून. हा
काय तर नाही ते आगाऊपणा करून ठेवायचं, काय पाहुणं काय पै काय भावकी, उगाचच जायचं पुढं पुढं करायचंच नुसता.
नाही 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 करत नाही की. हा.
लई समाजकार्य करणारा.